प्रत्येकाच्या घरात सकाळच्या गरम चहाशिवाय दिवसाची सुरुवात होत नाही. अनेक पालकांना मुलांसोबत चहा पिण्याची सवय असते. अनेक वेळा आपण मुलांनाही आपल्या सवयीप्रमाणे एक कप चहा देतोच, त्यासोबत बिस्किटं, खारी किंवा नाश्ता देतो. पण बालवयातील मुलांना चहा पाजणं खरंच योग्य आहे का? अनेक बालरोगतज्ञांनी या संदर्भात सावधगिरीचा सल्ला दिला आहे. एक, चहा दिल्यास मुलांचं अन्नाकडून लक्ष हटतं. म्हणजेच लहान मुलांना चहा पाजल्यास त्यांची भूक कमी होते. एखादं मूल जर दहा ते बारा किलो वजनाचं असेल आणि त्याला एक कप चहा दिला तर त्यानंतर त्याचं जेवणाकडे लक्ष राहत नाही. दोन, पोषणात कमतरता आणि आजारपणाची शक्यता. म्हणजेच चहा पिऊन खऱ्या अर्थाने पोषक आहार न घेतल्यामुळे बाळाच्या शरीरात आवश्यक तत्वांची कमतरता होते. त्यामुळे वजन वाढत नाही, शरीर अशक्त राहतं आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. तीन, चहा देणं म्हणजे व्यसन लागण्यासारखं असं आहे, कारण बालवयात चहाची सवय लागणं हे एक प्रकारचं व्यसन असल्याचंही तज्ज्ञ सांगतात. मोठ्यांप्रमाणेच मुलांनाही चहा पिण्याची सवय लागल्यास ते पुढे कायम राहते आणि त्यातून आरोग्याचे धोके वाढतात. चहामध्ये पोषक काहीच नसतं, या उलट ते बाळाच्या पचनसंस्थेला त्रासदायक ठरू शकतं. त्यामुळे मुलांना सकाळी किंवा संध्याकाळी ताजं दूध, फळं, सुकेमेवे किंवा पौष्टिक नाश्ता देणं जास्त फायदेशीर ठरतं. अशाच नवनवीन माहितीपूर्ण अपडेट्ससाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.